शासनाच्या वतीने ग्रामीण भागातील सामान्य लोकांना घर मिळावे यासाठी घरकुल योजना मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. अधिकारी घरकुलाचे बिल काढण्यात मोठी टाळाटाळ करत आहेत. शासनाकडून रेती देण्याचे आश्वासनही देण्यात आले होते, परंतु ही रेती बघायला सुद्धा मिळत नाही अशी अवस्था घरकुल योजनेची झाली आहे. सन दोन हजार सोळा ते सतरा पासून पेठ वडज या गावांमध्ये जवळपास दोन हजार घरकुल मंजूर झाले असून त्याचे बिल निघत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाकडून अनेक वेळा बिल दाखल करूनही बिल मिळत नसल्याने लाभार्थी हे ग्रामपंचायती व सरपंचाकडे चकरा मारून पैसे उचलून खाल्ल्याची बदनामी करीत आहेत. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी गावात येऊन सर्व घरकुल लाभधारकांना बोलावून त्यांना खरं काय हे सांगून त्यांचे समाधान करावे या मागणीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नारायण गायकवाड यांनी गटविकास अधिकारी यांच्या दालनात बसून काही वेळ आंदोलन केले. यावर अधिकारी यांनी गावात येऊन सविस्तर माहिती देण्याचे आश्वासन दिल्यानंतर येथे आंदोलन मागे घेण्यात आले.
भारत सरकारचं म्हणणं असं आहे की गोरगरीब लोकाला प्रत्येकाला घर भेटावं असं शासनाचं धोरण आहे. पेठवडजमध्ये जवळपास दोन हजार घरकुल मंजूर झाले आहेत, पण काही लोकांना पैसे भेटले, काही लोक भेटले नाहीत. लोकांमध्ये संभ्रम निर्माण व्हायला आहे. आता काही लोकांना घर पाडलेत पण त्याला घर नाही, म्हणून मी बीडीओ साहेबांच्या चेंबरमध्ये आता अल्पस उपोषण करून त्याला बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे एक चळवळीचा भाग दाखवून दिलो. साहेबांनी ताबडतोब पत्र दिलेत. उद्या पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता पेठवडजमध्ये जेवढे घरकुलचे लाभार्थी आहेत त्याला दौंडी देऊन बोलणे आणि त्याच्या मनातलं निरीक्षण करून घेणे.